कागल तालुक्यातील बाचणी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची पोटनिवडणूक होतीये. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. अपुरी कागदपत्र असल्याच्या कारणावरून मुश्रीफ गटाच्या उमेदवारानं मंडलिक गटाच्या उमेदवारावर अर्ज दाखल करण्यास हरकत घेतली. त्यावरून मंडलिक राजे आणि मुश्रीफ गटातील कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली. निवडणूक कार्यालयाच्या समोरच ही घटना घडली. पोलिसांनी सर्वच गटाच्या कार्यकर्त्यांना कार्यालयाबाहेर काढलं. अखेर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी संबंधित उमेदवाराचा अर्ज स्वीकारला. सोमवारी अर्जाची छाननी करण्यात येणार आहे.
कागल तालुका राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील आहे. बाचणी ग्रामपंचायत सरपंच पदासाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी हे पद आरक्षित आहे. मंगळवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. अशावेळी मंडलिक गटाचे उमेदवार रविराज राजेंद्र पाटील उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक कार्यालयात आले होते. 2:45 वाजता सहाय्यक निवडणूक अधिकारी प्रियांका भांगे यांनी अर्ज दाखल करण्याची वेळ संपल्याचं जाहीर केलं. त्यावेळी त्यांनी वेळेत कार्यालयात आलेल्या उमेदवारांना थांबण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान मुश्रीफ गटाचे उमेदवार इक्बाल सरदार नायकवडी यांनी रविराज पाटील यांचा अर्ज दाखल करून घेण्यास हरकत घेतली. पाटील यांच्याकडे समाज कल्याण विभागाचं मागणी प्रस्तावाचं टोकन नसल्यामुळं हा अर्ज घेऊ नये अशी विनंती त्यांनी सहाय्यक निवडणूक अधिकारी भांगे यांच्याकडे केली. त्यातून गोंधळ निर्माण झाला आणि वादावादी सुरू झाली. अखेर तहसीलदार गणेश गोरे यांनी दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेऊन पाटील यांचा अर्ज स्वीकारण्याच्या सूचना भांगे यांना दिल्या. याबाबत मुश्रीफ गटाचे माजी सरपंच सूर्यकांत पाटील निवडणूक कार्यालयात तक्रार करण्यासाठी गेले होते. त्यांना राजे आणि मंडलिक गटाच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला. परिणामी तीनही गटातील कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच जुंपली. त्यातून धक्काबुक्की सुद्धा झाली. अखेर पोलिसांनी सर्वच गटातील कार्यकर्त्यांना निवडणूक कार्यालयाबाहेर काढलं. त्यानंतर रविराज पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून घेण्यात आला. शुक्रवारी 3 तर आज 5 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या एका जागेसाठी 8 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. तर अशी आहे कागलची राजकीय स्पर्धा.